फिरे जगत में कैसा नाता है, मन भूला भूला फिरे जगत में कैसा नाता है, मन भूला भूला फिरे जगत में कैसा नाता है, मन भूला भूला फिरे जगत में कैसा नाता है.
पेट पकड कर माता रोवे, बाह पकड कर भा. कोणताही भाऊ भावापासून बाहुबलाची अपेक्षा करतो. मग भावाला कळतं माझं बाहुबल गेलं, म्हणून बाह पकड कर भाई. पत्नीला पहिली आठवण कुंकवाची येते, तुमच्या नावाचं कुंकू लावत आली, उद्यापासून काय, म्हणून लपट झपट करते रे यार. पुन्हा एक फरक आहे असं पडेल. मरेपर्यंत, शेवटचा श्वास असेपर्यंत रडते ती आई, वर्षभर रडते बहीण. पुढचं पाठ नाही मला, काही घेणं नाही आपल्याला. जब तक जिये माता रोवे, बहन रोवे दस मासा, तेरा दिन तक तिरिया रोवे, फिर करे घर बासा. मन भूला भूला फिरे जगत में कैचा नाता. म्हणजे नात्याशिवाय रडणं संभवत नाही. आणि तुम्ही सांगता संत समाजासाठी रडतात, तर त्यांचं समाजाचं नातं कोणतं? अवतार आणि उद्धार या दोन शब्दाचंच नातं जुळत असते. अवतार शब्दाचा अर्थ आहे खाली येणं, अवतरती, त्याच्या थ्रू धातू आहे, थ्रू तरतीचं तरणे होतं, पण धातूला उपसर्ग लागला भगवान राव की अर्थ बदलतो, म्हणून अव लागला. अवतरती खाली येणं, खाली येणं. आणि उद्धरती वर काढणं. वर त्याला काढल्या जातं जे आधी खाली आहे. खाली ते येतात जे आधी वर आहे. आम्ही वैकुंठवासी, आम्ही वैकुंठ
आम्ही वैकुंठवासी, आम्ही वैकुंठवासी, कारणाची आलो याची कारणा, आलो याची कारणाची, आलो याची.
आलो याची.